शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांच्या बैठकीला सुरुवात. शेतकरी रविकांत तुपकर यांनी आज जिल्हाभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत तुपकर पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चेनंतर निर्णय घेणार आहेत. विधानसभा लढायची किंवा नाही हे ठरणार आहे. पुढील दिशा कशी असणार याबद्दल मत ते जाणून घेणार आहेत. ज्यांनी माझ्यासोबत राहून जीवाचं रान केलं त्यांना सोबत घेऊन निर्णय घेईल. कार्यकर्त्यांनी म्हटलं विधानसभा लढा तर लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. लोकसभेत पराभव जरी झाला असला तरी शेतकऱ्यांची एकजूट काय असते हे शेतकऱ्यांनी दाखवलं आहे. प्रत्येक आमदार खासदार आता शेतकरी शेती म्हणत आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कुठल्याही आमदार खासदारांच्या दारात जाण्याची गरज नाही असं देखील तुपकर यांनी यावेळी म्हटलंय.
आपला पराभव झाला, साधारणपणे अठ्ठ्याण्णव हजारांनी आपला पराभव झाला. विजयी उमेदवारामध्ये आपल्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजाराचा फरक आहे. सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही आता या एक महिन्यामध्ये म्हणजे बेरजा आकडेवारी करू करू तुम्ही थकले असाल की इथे कमी पडलो, तिथे कमी पडलो. आपल्या पराभवाची ढोबळ दोन तीनच कारण आहेत, त्याच्यामध्ये काय असं विशेष खोलात जायचं काही काम नाही. पण ठीक आहे, ते ज्या चुका झाल्या त्या कशा दुरुस्त करायच्या, कसं पुढे जायचं आणि भविष्यकाळात काय करायचं. आता काही लोकांना वाटतं आपलं सगळं संपलं, काही लोकांना वाटतं आता पुढे कसं काय होईल, आता पुढचा माणूस तर केंद्रीय राज्यमंत्री झाला, आपलं काय होईल, आपलं काही खरं नाही. ही जी काही तुमच्या मनातली भावना ही पहिले एक नंबरमध्ये डोक्यातून काढून टाका. बावीस वर्षापासून मी लढतो आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार प्रस्थापित होतं, त्यांचाही एकही मंत्री अडवायचा किंवा मंत्र्याच्या नाकात दम आणायचा आम्ही सोडलं नाही त्या काळामध्ये सुद्धा. त्यामुळं जेव्हा एखाद्याचं घर काचेचं बनतं तेव्हा त्याला खूप भीती असते. काटेरी मुकुट जेव्हा डोक्यात माणूस घालतो तेव्हा त्याला खूप भीती असते. उलट आपल्या दृष्टीने सगळं सोपं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे असं काही हिंमत हरायचं कारण नाही, आता कसं होईल काय होईल. आणि एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर सांगतो, जोपर्यंत रविकांत तुपकर जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला काम घेऊन कोणत्याही खासदाराच्या दारात जायची वेळ येणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.